मुख्यमंत्र्यांचा कार्यक्रमामध्ये सव्वीस मार्कांचा लोकार्पण सोहळा आहे जे सगळ्या समाजाचे दैवत आहेत दुसरा कार्यक्रम मुख्यमंत्री लाडकी बहिणीचा गोरगरीब शेतकरी शेतमजूर महिलांचा कार्यक्रम आहे माझ्या कार्यक्रमामध्ये काँग्रेसच्या कोणी कुत्र्यानं घुसायचा बी प्रयत्न केला तर ती तिथंच गाडून टाकेन मुख्यमंत्र्यांना पाय ठेवून अरे पाय सोडा तुम्ही आमच्या रोडवर पाय ठेवून टाकवा तुम्हाला समजल की मग शिवसेना काय आहे राहुल गांधी विषयी तुम्ही जे वक्तव्य केलंय त्या वक्तव्याचं काँग्रेस येईल तुमच्या विरोधात करता, करता करू द्या ना माझं आमचं तेच म्हणणं आहे की हे आंदोलन का करतात मला सगळ्या मागास आदिवासींचं ओबीसीचं सगळ्या धर्म समाजाच्या लोकांचं आरक्षण संपवणाऱ्या राहुल राह। गांधीचं समर्थन करून राहिले ज्या समाजाने यांना मतदान मोठं केले यांचे आमदार केले खासदार केले मंत्री केले त्या समाजाच्या विरोधात भूमिका घेऊन आले ना त्याचा निषेध करून म्हणजे मी खरं बोलायचा निषेध करून आले ना करा ज्या दिवशी तुमचं खरं रूप ले ले जे आज लोकांना कळलेलं आहे ही जनता तुम्हाला मतपीठातून उत्तर देईल हे पक्षाची भूमिका आहे का तुमची स्वतःचे हे जे माझं स्टेटमेंट हे माझं वैयक्तिक मत आहे म्हणतात की